हॅलो मित्रो, मी शेख मुजमिल, the wrap one चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अ, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये एकच चर्चेस उधाण आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्रित येऊन निवडणुका लढवतील किंवा आपली राजकीय कारकीर्द सांभाळतील का, अशी चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. तरी तुम्हाला काय वाटते या व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा व याचबरोबर एक वेगळ्याच विषयाला चर्चा अ, चर्चेस उधाण येतोय की महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत किती नेत्यांनी पक्ष सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये अ, प्रवेश केलाय आणि ते त्यांच्यावर कोणकोणते घोटाळे, कोणकोणते आरोप, गुन्हे आहेत आणि भारतीय जनता पार्टी जे म्हणते की घोटाळ्याखोरांना आम्ही आमच्या पक्षामध्ये सामील न करून घेता त्यांना अ, कारागृहात पाठवू, पण काही दिवसानंतरच ते आपल्या पक्षात म्हणजेच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून एखाद्या मोठ्या मंत्रिपदावर जाऊन बसतात. याची तुम्हाला जाणीव करून घ्यायची असेल तर हा जो मी व्हिडिओ बनवतोय या व्हिडिओला पाचशे प्लस व्ह्यूज आणि तुम्ही कमेंटमध्ये जर सांगितलं की हा व्हिडिओ बनवा तर पुढे मी या नेत्यांच्या संपूर्ण माहितीसोबत तुम्हाला व्हिडिओ बनवून अ, देईन की आतापर्यंत किती नेत्यांनी आपले घोटाळे लपवण्यासाठी, आपल्यावरील गुन्हे कमी करून घेण्यासाठी व आपली छवी महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये व्हाईट कलर अशा प्रकारे बनवण्यासा बनवून ठेवण्यासाठी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय. त्यांची नावे तुम्हालाही माहीत असेल तर कळवा, आम्ही त्याच्यावर एक वैयक्तिक अशा प्रत्येक नेत्यावर व्हिडिओ बनव बनवून तुमच्यासमोर त्यांची अ, कारकीर्द आतापर्यंतची व त्यांची जी माहिती आहे ती आणण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल पुढे आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या the wrap one news चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया कळवा.